घ्यायचं का ऊस?
चैत्राली काय करते बघूया. होई, कांद्याची पात किती.
कसं जेवण आहो. Welcome to travel and stay. Ashtavinayak यात्रेला सुरुवात करून 3 गणपती पाहून झालेत. पहिला मुक्काम आम्ही मॅग्नस हॉटेलमध्ये केला. त्याचा व्हिडिओ तुम्हाला वरती आय बटनवर बघायला मिळेलच. आता आम्ही निघालोय सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाचे दर्शन घ्यायला. पुण्याहून सिद्धटेकचे अंतर 100 किलोमीटर आहे. बाय कार आपल्याला 2.5 तास लागतात, पण 2.5 तासाचा हा संपूर्ण रस्ता शेतातून गेला. आम्हाला रस्त्यात कांद्याची पात, ऊसाची शेतं, फळभाज्यांची केलेली लागवड असं बरंच काही बघायला मिळालं. ह्याचा आनंद घेत घेत 2.5 तास कसे गेले कळलंच नाही. बाय रोड अष्टविनायक यात्रा करताना ही खास मजा तुम्हाला करता येते. हव्या त्या शेतात तुम्ही गाडी थांबवू शकतात, ती लागवड जवळून बघू शकतात.
घ्यायचं का ऊस? श्रेया, ऊस काढ ऊस.
हा, आतले काढ, आतले, आतमधले. ते बघ मोठं पात आहे. हा.
चैत्राली काय करते बघूया. होई, कांद्याची पात किती.
आमचंच शेत आहे या शेतात. बघू बघू, असा येतो काय बघू.
हा, असं आहे. ये ये तू ये.
अरे वा.
नगर जिल्ह्यातील भीमा नदीकाठी असलेले सिद्धटेकचे सिद्धिविनायकाचे मंदिर हे पेशवेकालीन आहे. तुम्हाला माहिती आहे का सिद्धटेकच्या या सिद्धिविनायकाची कथा काय आहे? जेव्हा ब्रह्मदेवाने पृथ्वीची निर्मिती करायला सुरुवात केली तेव्हाच विष्णूंच्या कानातून मधु आणि कौटभ या दोन राक्षसांचा जन्म झाला. या राक्षसांनी ब्रह्मदेवाला फार अडथळे आणले. त्यामुळे सर्व देवगणांनी प्रार्थना केली आणि विष्णूस ह्या राक्षसांना आवर घालायला सांगितलं. श्री विष्णू आणि मधु कौटभ अशी लढाई फार दीर्घकाळ चालली, परंतु विष्णुदेवांना त्यात यश आले नाही. त्यामुळे विष्णुदेवांनी शंकरांना प्रार्थना केली आणि विचारले की का बरं मला ह्या युद्धात यश आले नाही, माझा अपराध काय झाला? हे ऐकून शंकर महादेव म्हणाले, कुठल्याही कार्याची सुरुवात करताना गणपतीची आराधना करायची, हाच तुझा कसूर. हे ऐकल्यावर श्री विष्णूंनी श्री गणेशाय नमः या षडाक्षरी मंत्राने गणपतीला प्रसन्न केले. गणपतीने श्री विष्णूस सिद्धी दिली आणि हीच ती जागा जिथे गणपती बाप्पाने विष्णुदेवास सिद्धी दिली.
श्रिया, काय खाते तू? मोदक.
बघू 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 बघू. आणि याच ठिकाणी विष्णुदेवांचे कार्य सिद्धीस आले म्हणून या ठिकाणाला म्हणतात सिद्धटेक आणि इकडचा गणपती सिद्धिविनायक गणपती म्हणून ओळखला जातो. ह्या पवित्र तीर्थक्षेत्राची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं आहे जेवण आहो? दुपारच्या जेवणाची सोय मंदिरातच झाली. अष्टविनायक यात्रा या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला अष्टविनायकची सगळी माहिती मिळेलच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 4 वाजता. पुनर्मिलामः.